सध्या एक गंभीर संकट या देशावरती आलेलं आहे. भारत देशातील तब्बल 17.5 लाख लोकांनी भारत देश सोडून इतर देशांचं नागरिकत्व स्वीकारलंय. भारतीयांचं भारतीय नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशांमध्ये जाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. आम आदमी पक्षाचे राज्यसभेचे खासदार राघव चढ्ढा यांनी भारतीय नागरिकत्व या सोडण्याबाबतच्या या प्रश्नाबाबत संसदेत प्रश्न उपस्थित केला होता. मोठ्या संख्येने भारतीय नागरिक त्यांचं नागरिकत्व का सोडत आहेत याची सरकारने चौकशी केली आहे का, असा सवाल त्यांनी केला होता. पण त्यांच्या या प्रश्नावरती परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी उत्तर दिलंय की जे भारतीयांनी भारताचं नागरिकत्व सोडलंय तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता. आणि सोबतच त्यांनी 2011 ते 2023 पर्यंत किती भारतीयांनी देश सोडलाय याची आकडेवारीच दिली आहे. त्यानुसार मागील वर्षी 2,16,219 लोकांनी भारत देश सोडला असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. भारतीय नागरिकत्व सोडणाऱ्यांची संख्या वर्षागणिक वाढतच चालली आहे. अलीकडेच हेनली अँड पार्टनर्स या विदेशी गुंतवणूक कंपनीच्या रिपोर्टने 2024 मध्ये भारतातील 4,000पेक्षा जास्त कोट्याधीश देश सोडणार असल्याचा दावा केलाय. एकीकडे 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेची स्वप्न भारत पाहतोय, यामुळे जगातील सर्व देशांचं लक्ष भारताकडे लागलं असल्याचे दावे सरकारकडनं केले जात असताना दुसरीकडे मात्र वास्तव गंभीर होत चाललंय. भारतीय नागरिकत्व सोडणाऱ्यांची संख्या का वाढत चालली आहे आणि हे सगळं कशामुळे घडतंय याची सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. आजवर किती भारतीयांनी भारताचं नागरिकत्व सोडून इतर देशाचं नागरिकत्व स्वीकारलंय याबाबतच्या आकडेवारीवरती नजर टाकूया. परराष्ट्र मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार 2011 मध्ये 1,22,819, 2012 मध्ये 1,20,923, 2013 मध्ये 1,31,405, 2014 मध्ये 1,29,328, 2015 मध्ये 1,31,489, 2016 मध्ये 1,41,603, 2017 मध्ये 1,33,049, 2018 मध्ये 1,34,561, 2019 मध्ये 1,44,017, 2020 मध्ये 85,256, 2021 मध्ये 1,63,370, 2022 मध्ये 2,25,620, 2023 मध्ये 87,026 आणि 2024 मधली आकडेवारी अजून तरी समोर आलेली नाही. मात्र गेल्या 13 वर्षात एकूण 17,50,466 भारतीय देश सोडून गेले. बरं, हे भारतीय भारत सोडून नेमकं कुठं जात आहेत? तर भारताला सोडून सर्वाधिक लोकांची पसंती ही अमेरिकेत जाऊन सेटल होण्यासाठी असते. 7 लाख लोक अमेरिकेत जाऊन सेटल झालेत. भारत सोडल्यानंतर लोकांची पहिली पसंत अमेरिका देश आहे, त्यानंतर कॅनडा आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आहे, त्यानंतर Britain, Italy, New Zealand, Germany, Singapore, Netherland आणि स्वीडन या देशांना भारतीयांची पसंती मिळाली. भारत सोडून प्रगत संपन्न देशात जाण्याचा कल आपण समजू शकतो, पण काही भारतीयांनी म्यानमार, नेपाळ, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका आणि चीनचं नागरिकत्व स्वीकारलंय.
गेल्या 5 वर्षात 2442 लोकांनी चीन या देशाचं नागरिकत्व स्वीकारलंय, तर काहींनी Uganda, Papua New Guinea, Morocco, Nigeria, Norway, Zambia, Chile सारख्या देशाचंही नागरिकत्व घेतलंय. पण भारत देश सोडून इतर देशांमध्ये जाण्याची नेमकी कारणं काय? का भारतीय लोक देश सोडत आहेत? तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, ते कारण म्हणजे भारतात दुहेरी नागरिकत्वाचा कायदाच नाहीये. इतर देशांप्रमाणे भारत दुहेरी नागरिकत्वाला परवानगी देत नाही. त्यामुळे इतर देशाचे नागरिकत्व घेणाऱ्या लोकांना भारताचं नागरिकत्व आपसुकच सोडावं लागतं. भारतात एकाच वेळी 2 देशांचं नागरिकत्व मिळत नाही. नागरिकत्व कायदा 1955 मधील 9व्या कलमानुसार नागरिक सतत 7 वर्ष भारताबाहेर राहत असेल तर भारत सरकारला या नियमान्वये नागरिकत्व काढून घेण्याचा अधिकार आहे. तसंच एखाद्या व्यक्तीने स्वतःहून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर त्या व्यक्तीचं भारतीय नागरिकत्व संपुष्टात येतं. दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारताच भारतीय नागरिकत्व त्याग करावं लागतं. गेल्या काही वर्षांमध्ये याचं प्रमाण वाढलंय. साल 2010 पर्यंत वार्षिक सरासरी 7% इतकी होती, तर आता हे प्रमाण 29% आलंय. यामागची काही कारणं म्हणजे भारतात असणारा ज्यादा कर असंही म्हणावं लागेल. काही श्रीमंत लोक कर रचनेवरती प्रचंड नाराज आहेत, त्यांना देशात ज्यादा कर द्यावा लागतोय. कराचा बोजा उत्पन्नाचा मोठा भाग खाऊन टाकत असल्याचा त्यांचा दावा आहे आणि याच नाराजीमुळे अनेक जण देश सोडत आहेत, तर काही जण छोट्या देशांची निवड करतायत कारण की तिथं टॅक्स कमी असतो. तिसरं कारण असं आहे ते म्हणजे नोकरीच्या संधी. बहुतांश मंडळी हे नोकरीच्या संधीसाठी परदेशात जात आहेत. बाहेरील देशांमध्ये असणाऱ्या करिअरच्या संधी त्यांना खुणावत असतात. तेथील जीवनाचा गुणात्मक स्तर, चांगलं आरोग्य, स्वच्छ हवा अशा अनेक कारणांसाठी ही लोक तिथंच सेटल होतात. तसंच पासपोर्टचे कडक नियम आणि उद्योगांना मिळणाऱ्या कमी सवलती यामुळे देखील भारतीय नागरिक इतर देशांचा पर्याय निवडतात. भारत सोडणाऱ्यांमध्ये श्रीमंतांची संख्या 2.5% इतकी कमी आहे, तर नोकरदार लोकांचं भारतीयत्व सोडण्याचं प्रमाण 97.5% इतकं आहे. यामध्ये वर्क लाईफ बॅलन्स आणि मिळणाऱ्या मानधनाचा मुद्दाही तितकाच कारणीभूत ठरतोय. काम करण्यासाठी चांगलं वातावरण मिळतं, काम करण्याचे तास हे निश्चित असतात, कामाच्या ठिकाणी नियम आणि कायदे हे काटेकोरपणे पाळले जातात. तुम्ही जितकं काम कराल त्या हिशोबाने तुम्हाला पैसे मिळत असतात. भारतात हे नियम चांगल्या प्रकारे पाळले जात नाहीत आणि चांगल्या सोयी सुविधा देखील मिळत नाहीत आणि म्हणूनच तिथे नोकरी केलेल्यांना भारतात परत येऊ वाटत नाही, हे देखील यामागचे एक कारण सांगितलं जातं. यामध्ये शिक्षणाचा पैलू देखील महत्त्वाचा ठरतो. यासाठी 2022 मधली शिक्षण मंत्रालयाने जाहीर केलेली आकडेवारी आपण पाहू शकतो.
तोपर्यंत 7,70,000हून अधिक भारतीय विद्यार्थी शिक्षणासाठी परदेशात गेलेले. गेल्या 6 वर्षातील हा उच्चांक होता. अनेक भारतीय विद्यार्थ्यांना मायदेशी परतल्यानंतर नोकरी मिळत नाही आणि म्हणूनच मग ते शिक्षण आणि प्रशिक्षण घेतलेल्या त्याच देशात, त्याच युनिव्हर्सिटीत किंवा कॉलेजेसमध्ये कायमस्वरूपी निवासासाठी अर्ज करत असतात. शिक्षणासाठी परदेशात गेलेल्यांपैकी 90%हून अधिक विद्यार्थी भारतात परत येण्यासाठी इच्छुकच नसतात. देश सोडण्यामागे आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते कारण म्हणजे देशाविषयी बांधिलकीच नसणं. इथं थांबून काहीही होणार नाही, सध्याचं वातावरण हे विकासाला पूरक नाही, परदेशात जाऊन मोठ्या संधींचा विचार केला पाहिजे असं त्यांना वाटतं. काही भारतीयांना देशाच्या भविष्याबद्दल विश्वासच वाटत नाही, या देशामध्ये सर्व काही वाईटच आहे अशा समजुतीमुळे भारतातून निघून जावंसं वाटतं. तर काहींवर पैसे कमवण्याचा खूप दबाव असतो किंवा त्यांना पैसे कमवण्याशिवाय दुसरं काहीच महत्त्वाचं वाटत नसतं, असे भारतीय नागरिक बाहेरच्या देशात निघून जातात. मग भारतीयांचं दुसऱ्या देशात होणारं स्थलांतर रोखण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करतंय का? तर यावरती भारत सरकार मेक इन इंडिया, विकास, डिजिटलायझेशन कार्यक्रम पुढं करत असतं. पण भारतीय नागरिकत्व सोडणाऱ्यांची संख्या कमी होण्याऐवजी वर्षानुवर्ष वाढतच चालली आहे. तुम्हाला काय वाटतं, यासाठी केंद्र सरकारने कोणती पावलं उचलली पाहिजेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.